व्लॉग सुरू होतो डायरेक्ट ए टी एममधून. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये, परत cricketच्या जर्सीमध्ये. आज खेळायला चालू आम्ही क्रिकेट. पैसे नाही आमच्याकडे, पैसे काढायला आलो.
बंद कर. अरे बंद कर.
काढत नाही, तुझा पिन नाही दाखवत आहे कोणाला.
तसं नाही रे.
हे तुझ्या इथे टाकायचं.
थांब ना.
पिन नाही मा- आपलं पिन नाही दाखवायचं आपल्याला. आता ह्याच्यात घालणार होता, पैसे येतात तिथे घालायचं नसतं. डायरेक्ट दहा हजार काढले, डायरेक्ट दहा हजार.
आला ना?
हां, अरे एंटर कर. आता पैसे येतील आमचे. काढ काढ काढ. वाढ, टाइमपास कसला करतो, वड ना लगेच. हो, किती काढले? दोनच. चल, मी काढूनच जातो बाबा. पण सकाळचे कधी कधी नाही काढत लय लवकर, म्हणजे अं, तसं नाहीच काढत, कारण कोण नसतं पकडायला सकाळी एकदम. नंतर नऊ वाजले तिकडे की नुसती लाईन लागली असते, सगळे बसलेले असतात, त्यांचे कधी कोण पकडते. आणि मला दर दिवशी पकडतात आणि दर दिवशी तिकीट दाखवतो त्यांना. अं, मी असा ह्याच्यात उभा राहतो. हा बघा, हे तिकीट असतं ना आपल्याकडे. भेटला तर पैसे काढलेच ना, आता देऊया मग. चढूया इथं. आम्ही आलो आता ठाण्याला, इथं नेरूळ लागले. ए, look at this guy with this. हा कोण होता भाई? आम्ही आता फक्त दोघंच आलोय, बाकी अजून यायचे आहेत, मी आणि मामा. मामा आमचा काय टाइमपास करत असतोय मोबाईलात, टीम लावतो. हे सांगायचं नव्हतं पण बोललोय, कट करूया आपण नंतर. मैदान अडवायचं आहे, मॅच मॅच लावायची आहे आणि अं, आमचे प्लेअर अजून कोण आले नाहीत आणि मैदान अडवायला आम्हाला वाटवलं आता. आणि आता वाजले आता साडेआठ वाजले, मैदान भेटणार नाही, मुश्किल आहे. आलं लवकर यायचं ना मॅच लावायची तर. मग आम्ही आलो लवकर, पण आता तिथं थांबलो जरा, आता चालू आहे पुढे. तर बघूया भेटतं काय मैदान. चला भेटू डायरेक्ट ग्राउंडवर. काय तर.
आम्ही चाललेलो खेळायला, मैदानच बंद आहे. विषयच झाला आमच्यासोबत. आता आम्ही परत चाललो दिघाला. ठाण्याचा ग्राउंड तर बंद आहे, मग दिघालाच जायला लागेल ना. जवळ तर तेच आहे आम्हाला, तर सगळीकडून जवळ आहे ते कुठून म्हणजे काय मग आमच्या इकडे लांबचे येणारे प्लेअर आहेत ना. चला स्टेशनवर भेटू. आम्हाला काय ठाण्याला ग्राउंड भेटलं नाही, आम्ही त्या दिघाला आलोय. तर नुसती पब्लिक आहे, आम आम्हाला भेटताना मुश्किल आहे. पण आता इथे एक भेटलाय मैदान. हा मला लय बघतोय मगापासून भिकार. <laughs> बघूया, मॅच लावली आहे इथं, लय पब्लिक आहे. आमचे पोरं आम्हाला दिसताना मुश्किल आहे आता खेळताना. बघूया पुढे मॅच. आमच्यात पोरं पण कमी आहेत. गर्दी बघा कसली गर्दी आहे, फुल पब्लिकच पब्लिक आहे. इथं मॅच लावली आहे, आमचा प्लेअर आम्हाला दिसणारच नाही इथं नंतर, म्हणजे अजून टाईम आहे. ह्यो इथं तापतोय नुसता, टकल्या होऊन देतोय. आमची बॉलिंग झाली आता आणि आता आपला विपुल भाई बॅटिंग करणार आहे फुल एकदम धडाकेबाज.
अरे अरविंदन पाणी आणलं नाही ना.
तेव्हा बाटली होती तिकडे ठेवली, बघू दे, ते पिशवीला आहे, पिशवीत आहे. आमची बॅटिंग आली आता आणि आता आम्ही आम्हाला किती चव्वेचाळीसचा टार्गेट दिला आहे. बघूया आता काय होतं. ही आमची अपोजिट टीम हनुमान मित्र मंडळ भांडूप. सिद्ध्याचा भाव हा सिद्ध्या. बस अजून काय काय ते सांगायचं. हा नितीन भाई दिसत नाही पण ठीक आहे. <laughs> नाही दिसत आहेस तू. आमचा प्लेअर इथं दिसतोय. एक रन.
बॉलिंग आहे, तीन काढले.
येऊ इथं ना पुढे पाणी आहे. मी मला इथं फिल्डिंगला उभं केलं आहे. एक बॉल गेला की झालं, मॅच संपली आमची. आम्ही घरी जायच्या मार्गाला मग म्हणून मी इकडे उभा राहिला आता. तर मग आमचा प्लेअर दिसतोय का बघा. हा बघा, हा बघा इथे हा बॅट ऑरेंज कलरची कॅप घातली तो. आला मध्ये आला कोणतरी. सिद्ध्या बॉलिंग टाकतोय आता, बघूया. ओ विकेट होता, विकेट होता. काय माहित विकेट आहे काय. विकेट आहे वाटतं, विकेट आहे, विकेट आहे. टाळ्या वाजता म्हणजे विकेट आहे. शाबास सिद्ध्या. सिरीजची एक मॅच झाली आणि आम्ही हारलो.
चव्वेचाळीस रनचा टार्गेट होता, आम्ही हारलो त्याच्यात. किती मारले काय माहीत, तेहतीस चौतीस मारले असतील. दहा रनने हारलो, नाही आठ रनने हारलो, आठ रनाने. आणि आता दुसरी मॅच चालू आहे आणि दोन का तीन ओव्हर झाले वाटतं. सव्वीस स्कोर मारलाय. आता बघूया काय करत आहेत. आता जिंकू शकतो, म्हणजे अजून ओव्हर आहे ना दोन, मग रन येतील अजून खूप. बघूया. मला इकडे परत बॉल अड अडवायला उभा ठेवलाय, कारण इथं पाठीमागे पाणी आहे. मला फक्त बॉलिंग, मला बॅटिंग येत नाही ना, मला फक्त बॉलिंग येत आहे. आम्ही आता एक मॅच जिंकलो आणि आता फायनल चालू आहे. ते चौकार मारलाय. आमच्या आता ना एक दोन तीन दोन विकेट गेलेत आणि इथं बसले सगळे विकेट गेलेले ते. आता बघूया, फायनल आहे मॅच. आमचा स्कोर पण आता दुसरी ओव्हर चालू आहे आणि दहा का बारा रन झालेत. मस्त ओव्हर टाकली. अशा प्रकारे आम्ही हारलेलो आहे आणि आम्हाला फक्त बॉक्स दिलेला आहे. आणि हे लोक जिंकले जे ट्रॉफी घेऊन जाणार आहेत आता. यांचा फोटोशूट चालू आहे. आम्हाला बॉक्स, यांना ट्रॉफी. हारलो तर ए हे ट्रॉफी बनली ना. हा बॉम्ब फोड आहे, मॅच जिंकले. बॉम्ब फोड, बॉम्ब फोड. नको, त्यांना हवी असेल तर त्यांना हवी असेल,
ए फुगा फुगा.
हवी असेल राहू दे. काय चाललो आम्ही पण. त्यांना ट्रेन पण आली ठाणे. मॅच मस्त हरलो, आता घरी चाललो. आमच्या मामाने बाकी बॅटिंग भारी केली, तोडफोड एकदम. हा हा
Two hours later.
तर आता मी घरी आलोय, म्हणजे येऊन खूप वेळ झाला, फ्रेश वगैरे झालो. आता व्लॉग एंड करूया. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. थांबा, स्वरा बाय करते तुम्हाला. य.
बाय.